नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळीजवळ राष्ट्रीय महामार्गावरील अपघातामध्ये एकाचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. कोगनोळी फाटा बनतोय मृत्यूचा सापळा. शेतकरी, प्रवाशांच्यासह विद्यार्थ्यांना रस्ता पार करणे होत आहे मुश्किल. रात्रीच्या वेळी पथदीप नसल्यामुळे मोठी गैरसोय. शुक्रवारी गेलेला बळी हा मनुष्यवधाचा गुन्हा तरी ठरत नाही ना? नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळी येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार वरती मोटरसायकल व बस अपघातात एक जण ठार झाले. ही घटना शुक्रवारी रात्री नऊच्या सुमारास घडली. संजय शंकर पाटील, राहणार अत्ताळ, तालुका गडहिंग्लज असे मयत झालेल्या इसमाचे नाव आहे. तर बाळासाहेब केशव पाटील, वय वर्ष सहासष्ट, राहणार कोगनोळी हे गंभीर जखमी झालेल्या इसमाचे नाव आहे. कोल्हापूरहून निपाणीकडे जात असलेली बस कोगनोळी फाट्यावर आली असता कोगनोळीतून कागलकडे जात असलेल्या बाळासाहेब पाटील व संजय पाटील यांच्या मोटरसायकलची धडक बसला बसली. यामध्ये बाळासाहेब पाटील गंभीर जखमी झाले तर संजय पाटील यांचा जागीच मृत्यू झाल्याचे प्रथमदर्शी पाहणाऱ्यांच्याकडून सांगण्यात आले. यामुळे आता प्रवासी, शेतकरी व इतर वर्गांच्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. हा रस्ता पार करणे म्हणजे तारेवरची कसरत बनली असून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने रस्त्यावरती स्पीड ब्रेकर बनवलेले नाहीत, दिशादर्शक फलक लावलेले नाहीत. टोल नाका चुकवण्यासाठी अनेक वाहने कोगनोळी मार्गे धावत असतात. मग त्या मार्ग त्या वाहनांना बाहेर पडण्याचा मार्ग कळत नसल्यामुळे एखादा मोठा अनर्थही घडू शकतो. त्यामुळे प्रशासनाने या गोष्टीकडे गांभीर्याने पाहण्याची गरज आज निर्माण झालेली आहे. शुक्रवारी झालेल्या बळीमुळे प्रशासनाचे डोळे आता उघडणार का किंवा झालेला अपघात हा मनुष्यवधाचा गुन्हा ठरू शकतो का, याबाबत मात्र आता उलटसुलट चर्चा सुरू आहे. ही घटना घडताच घटनास्थळी निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनचे फौजदार Manikantha Pujari, A S I S A Katgaudar, police Talwar A S I Kambar यांच्यासह अन्य पोलिसांनी भेट देऊन पंचनामा केला. जखमींना तात्काळ पुढील उपचारासाठी इस्पितळामध्ये पाठवण्यात आले. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.